हॅलो फ्रेंड्स, Meena's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. स्नॅक्समध्ये आज आपण मेथी मठरी बनवणार आहोत. स्वच्छ धुवून मेथी निवडून घेतलेली आहे, कोरडी करून ती आता आपण बारीक कट करून घेणार आहोत. त्याचे फक्त पानं पानं घ्यायचे आहेत, देठं घ्यायचे नाहीत. त्यानंतर कढईत तूप टाकून त्या तुपावर आपण ही जी मेथी बारीक चिरलेली आहे ती परतून घ्यायची आहे. खूप छान टेस्ट येते तुपामुळे. अशी ही 2 मिनिटातच छान परतल्या गेलेली आहे. त्यानंतर कणिक घेतली आहे, रवा, बेसन, तिखट, मीठ, हळद, तीळ आणि ओवा आहे तो हातावर क्रश करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जी भाजी थंड करून घेतली आहे ती टाकून घ्यायची आहे आणि हे सगळं पीठ असं व्यवस्थित घट्ट गोळा मळून घेतलेला आहे. एक 5 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत, तोपर्यंत त्याचा साठा बनवून घ्यायचा आहे. कॉर्नफ्लॉवर आणि तूप त्याचा साठा बनवून घेतला आहे. आता छोटा गोळा घेऊन त्याची आपण आता पोळी लाटून घेणार आहोत. रवा टाकल्यामुळे थोडंसं खुसखुशीत आणि कडक राहते मठरी. असा हा साठा जो आहे तो सगळ्या पोळीला लावून घ्यायचा आहे आणि असे दोन्हीकडून फोल्ड करून घ्यायचे आहेत. त्याला परत एकदा आपण साठा लावायचा आणि परत अजून एकदा दोन्ही बाजूनी फोल्ड करून असं चौकोन तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत एकदा हा चौकोन लाटून घेऊया आणि ह्याच्यावर परत साठा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर अजून एकदा ह्याला फोल्ड करून घेऊया. अशी ही छानशी अगदी लेअर लेअरवाली मेथी मठरी आपली तयार होत आहे. ह्याच्यावर एकदा लाटणं फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्याला कट करून घेणार आहोत. कट केल्यानंतर ही अशी एवढी जाड दिसते, अशीच ठेवायची आहे. अशी सगळी मठरी आपण करून घेतली आहे. आता आपण तळून घेऊया. ते लेअर जास्त असल्यामुळे आपण मीडियम गॅसवर अगदी मंद व्यवस्थित तळून घ्यायची आहे. थोडा जास्त वेळ लागतो त्याला तळण्यासाठी. अशी ही आपली मेथीची मठरी तयार झालेली आहे. तुम्ही जर माझे व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. त्यामुळे अशाच वेगवेगळ्या छान छान रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. ही पहा, अगदी खुसखुशीत आणि छान झालेली आहे.